ओम शांती. 31 डिसेंबर 2002ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सर्व खजाने सफल करून सफलता मूर्त बनण्याची विशेषता दाखवा. आज 31 डिसेंबर, नवीन वर्ष सुरू होणार. आज मुलं नवीन जीवन, नवीन युग आणि नवीन वर्ष तिन्ही साजरे करत आहेत. बापदादाही त्रिमूर्ती मुबारक देत आहेत. बाबांनी सगळ्यांना बक्षीस म्हणून सोन्याची दुनिया, नवीन युग, सतयुग बक्षीस दिलं आहे. अशा जगामध्ये, नवीन युगामध्ये सर्व प्राप्ती आहेत. असे बक्षीस बाबांशिवाय कोणीच देऊ शकत नाही. एकच बाप आहे की जो म्हणतो माझा प्रत्येक मुलगा राजा बेटा आहे. यावेळेस सगळेच दिल तख्त नशीन, स्वराज्य अधिकारी, राजा आहेत. इतकं रुहानी नशा राहायला पाहिजे. हे संगमयुग खूप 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 अमूल्य श्रेष्ठ आहे. संगमयुग म्हणजे मजा करण्याचे युग. प्रत्येक दिवशी प्रत्येकाला उमंग उत्साह असतो की आपल्या भाऊ बहिणींना बाबांचा परिचय द्यायचा, बाबांशी भेट करवून द्यायची. सगळ्यांना बाबांचं बक्षीस मिळालं पाहिजे. सगळ्यांना असा परिवार मिळाला पाहिजे. आपल्याला जे मिळालं ते सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. सगळे मुलं फलकने म्हणतात माझा बाबा. दिवसभर बिंदू बिंदूची आठवण करताना गोंधळ होतो. मग स्वमान स्मृतीमध्ये आणायला पाहिजे. यामुळे पुरुषार्थही रमणीक बनेल.
पहिले पुरुषार्थ सहज बनवायला पाहिजे आणि नंतर तो श्रेष्ठ बनेल. सहजयोगी म्हणजे अलबेला पण नाही. बाबा म्हणतात, जे पण खजाने आहेत, वेळ, संकल्प, गुण, ज्ञान, शक्ती, सगळ्यात मोठा खजिना संकल्प आहे. श्रेष्ठ संकल्प, शुद्ध संकल्प, या सगळ्या खजान्यांना रोज सफल करायला पाहिजे, स्वतःसाठी पण आणि दुसऱ्यांसाठी पण. सगळ्यांना खजाने वाटायचे आहे. दाताचे मुलं मास्टर दाता बनायला पाहिजे. सफल करणे म्हणजेच सफलता प्राप्त करणे. सगळेच म्हणतात सफलता हमारा जन्मसिद्ध अधिकार आहे. सफलताचा अधिकार ब्राह्मण आत्म्यांशिवाय आणखी कोणाचाच असू शकत नाही. बाबा नेहमी म्हणतात, एक एक ब्राह्मण आत्मा सफलताचा सितारा आहे, सफलता स्वरूप आहे. ब्रह्मा बाबांनी शेवटच्या दिवसापर्यंत सगळे खजाने सफल केले. तसे पाहिले तर संगमयुगाचा एक एक संकल्प, एक एक सेकंद सफल करणेच सफलता मूर्त बनणे होय. ब्रह्मा बाबांशी तर सगळ्यांचेच खूप प्रेम आहे. प्रेमाची निशाणी आहे, जे बाबांना आवडते तेच मुलांनाही आवडायला पाहिजे. बाबांना वाटते वेळ, संकल्प आणि सर्व खजाने सफल झाले पाहिजे. ब्रह्मा बाबांनी जो विचार केला, जे करून दाखवले, तेच मुलांनीही करायचे आहे. संगमयुग समर्थ युग आहे, सफलतेचे युग आहे. जर वेळ सफल केला तर भविष्यातही अर्धा कल्प पूर्ण वेळ राज्य अधिकारी बनता येईल. श्वास सफल केला तर 21 जन्म स्वस्थ राहता येईल.
ज्ञान सफल केले तर, म्हणजेच कोणाला ज्ञान दिले तर तिथे इतके समजदार बनाल की मंत्रीची गरज वाटणार नाही. सगळे तख्तवर बसणार नाहीत, पण त्यांचा मान मर्तबा सारखाच असेल. म्हणून हा विचार करायला नाही पाहिजे की तख्तनशीन तर खूप थोडे असतील, पण राजदरबारमध्ये राज्य अधिकारीच्या रूपात राहतील आणि सगळ्यांना सारखाच अधिकार असेल. ओम शांती.